छत्रपती संभाजी महाराज aurangzeb आला निडरपणे का भिडले, कशासाठी लढले आणि स्वाभिमानी मृत्यूपद करून मृत्युंजयी का ठरले, हे ज्यांनी हा चित्रपट पाहिलेला आहे त्यांच्या लक्षात आलेलेच असेल. चित्रपटाचे ते मर्म समजून घेता घेताच नेहमीप्रमाणेच आपण या चित्रपटात गद्दारांबाबत जे दाखवले गेले आहे ते खरे की खोटे या विषयावर येऊन अडकलोच आहोत. मग सुरू होतात वाद. वादाचा मुख्य विषय काय, तर शंभूराजांना पकडून देण्यामागे, त्यांच्या कैदेमागे कोणाचा हात होता, खरा गद्दार कोण होता? आणि कोण म्हणतो शिर्केच गद्दार, कोणी म्हणतो कवी कलश गद्दार, कोणी रंगनाथ स्वामींचे नाव घेतो, तर कोणी म्हणतो शंभूराजांचे ब्राह्मण कारभारी म्हणजे मंत्रिपद गद्दार होते. सध्या सुरू असलेला आणि भवितव्यामध्ये येणारे चित्रपट आणि प्रत्यक्ष इतिहास या दोन्ही वेगवेगळ्या बाबी आहेत. प्रत्येक चित्रपट मालिकेची कथा हवी तशी बनवता येते, वेगवेगळी असू शकते, पण इतिहास हा बदलता येत नाही, कारण त्या इतिहासाचे मूळ पुरावेच बदलता येत नाही. असे कितीही चित्रपट आले आणि किती गेले तरीही मूळ इतिहास त्याच्या जागी चालतच असतो, अटळ असतो आणि अपरिवर्तनीय असतो. दुसरी बाब म्हणजे आजच्या या भागात फक्त कान्होजी आणि गणोजी शिर्केंनी गद्दारी केली की नाही हा विषय सविस्तरपणे पाहूया. कवी कलश, रंगनाथ स्वामी आणि ब्राह्मण मंत्री हे यानंतर येणाऱ्या दुसऱ्या भागात एकत्रितपणे सांगेन, कारण सध्या सर्वात जास्त चर्चा होते आहे ती शिर्क्यांचीच. आता याच आपल्या मुख्य विषयाला सुरुवात करूया. नेहमीप्रमाणेच आपण कधी थोडी ऐतिहासिक माहिती, पुरावे पाहून घेऊ आणि शेवटी काही महत्त्वाचे मुद्दे आणि निष्कर्ष बघूयात. कोकणातील संगमेश्वर भागातील या शिर्के घराण्यातील सगुणाबाई या शिवरायांच्या 8 पत्नीच्या पैकी एक होत्या. याच शिर्के घराण्यातील दोन बंधू म्हणजे तानाजी आणि पिलाजी शिर्के हे शिवरायां समकालीन होते. शिवरायांनी कोकण मोहिमेमध्ये सूर्यराव सुर्वे यांचा पराभव करून हा भाग स्वराज्यात घेतला. पिलाजी शिर्के यांना महाराजांनी या भागच्या कारभारासाठी आणि रक्षणासाठी नेमले. पिलाजीरावांची कन्या जीवबाईंचा विवाह झाला शिवपुत्र शंभूराजांशी. या जीवबाई म्हणजेच महाराणी येसुबाई साहेब. तसेच पिलाजीरावांचे पुत्र गणोजी यांचीही शिवरायांच्या कन्या राजकुंवरबाई यांचा विवाह झाला होता. शिवछत्रपती पिलाजी शिर्के अशा पद्धतीने दुहेरी नात्याने जोडले गेलेले शंभूराजे आणि गणोजी शिर्के हे सुद्धा दुहेरी नात्याने एकमेकांचे मेहुणे झाले. पिलाजीरावांचे बंधू तानाजी यांचे पुत्र म्हणजे कान्होजी शिर्के, अर्थात गणोजी आणि कान्होजी हे चुलत भाऊ होते. आपल्या आजच्या विषयासाठी ही इतकीच माहिती पुरेशी आहे. आता आपण पुन्हा मुख्य विषयाकडे म्हणजेच शंभूराजे पकडले गेले त्या घटनेकडे वळूयात. शंभूराजे संगमेश्वर येथे असताना दिनांक 1 फेब्रुवारी 1689 रोजी aurangzeb आला सरदार शेख निजाम उर्फ मुकर्रब खान याने कोल्हापुराहून अवघड घाट वेगाने पार करून घेऊन संगमेश्वरवर हल्ला केला आणि त्याने शंभूराजांना कैद केले. हा आहे घटनेचा सारांश. आता यातून उपस्थित होणारे प्रश्न म्हणजे शेख निजामला शंभूराजे संगमेश्वरला असल्याची बातमी कोणी दिली? त्याला वाट कोणी दाखवली? मदत कोणी केली आणि यामागे नक्की कोण होते? आता या सर्व प्रश्नांच्या उत्तरासाठी आपल्याला त्या घटनेसंबंधीची वर्णन म्हणजेच पुरावे उपलब्ध आहे ते समजून घ्यावे लागतात. यात आपण शेख निजाम कोल्हापुराहून संगमेश्वरला कसा पोचला तेवढेच पाहणार आहोत, कारण तोच आपला या भागाचा मुख्य विषय आहे. या पुराव्याच्या मध्ये मोगलांच्या बाजूकडील लेखान, मराठ्यांच्या बाजूकडील वर्णने आणि काही त्रयस्थानी वर्णने सुद्धा समाविष्ट आहेत. यामध्ये मोगल लेखकांनी काय लिहिले आहे हे जास्त महत्त्वाचे आहे, कारण aurangzeb चा सरदार शेख निजाम याने शंभूराजांना पकडल्यामुळे तो शेख निजाम हे कसे करू शकला याची जास्त माहिती मोगल लेखक देऊ शकतात. तसेच मोगलांच्या बाजूने हे लेखन प्रत्यक्ष aurangzeb च्या दरबारातील लेखकांचे आणि aurangzeb च्या अधिकाऱ्याचे असल्यामुळे ते समकालीन आहे. हे पुरावे आणि त्यातील वर्णने मराठीमध्ये सांगणार आहे. त्यातील बरीचशी मुळांमध्ये फारसीमध्ये त्यांचे भाषांतर इंग्रजीमध्ये झालेले आहे आणि ते मी मराठीमध्ये सांगणार आहे. यामध्ये अर्थातच अनावश्यक झालेले शब्द मला वगळावे लागणार आहेत. मासरी आलमगिरी औरंगाबाद अधिकृत चित्रामध्ये याचा लेख आहे. साकी मुस्तेद खान यातील वर्णन असे आहे, शेख निजाम हैदराबादी उर्फ मुकर्रब खान याला शत्रूच्या म्हणजे मराठ्यांच्या ताब्यात असलेला पन्हाळगड घेण्याची कामगिरी सोपवण्यात आली होती. त्याने त्या काफिराची म्हणजे शंभूराजांची बातमी काढण्यासाठी हेर पाठवले होते. अचानक त्या हेराने खरी बातमी आणली. संभाचे त्याचे नातलग असलेल्या शिर्के कुटुंबाशी वैर झाल्यामुळे तो रायरी म्हणजे रायगडावरून खेळण्याला म्हणजे विशाळगडाला गेला होता आणि त्या कुटुंबाशी म्हणजे शिर्क्यांशी समेट करून तसेच किल्ल्यांच्या बंदोबस्ताची खात्री करून घेऊन तो संगमेश्वरला गेला. आपल्याकडील लोकांची तुकडी घेऊन मुकर्रब खान कोल्हापुराहून निघाला. तिथून ती जागा म्हणजे संगमेश्वर 45 कोस अंतरावर होती आणि अतिशय अवघड अशी वाट डोंगर दऱ्यातून गेलेली होती. जोरदार मजल मारीत तो निघाला आणि विजेच्या किंवा वाऱ्याच्या वेगाने तिथे म्हणजे संगमेश्वरला पोचला. हा झाला एक महत्त्वाचा पुरावा. यानंतर खुद्द aurangzeb ने याबाबत त्याचा वजीर असद खान याला लिहिलेले एक पत्र रुक्कात आलमगिरी या पुस्तकात आहे. ते असे aurangzeb लिहितो, माझ्या आदेशाप्रमाणे तो पन्हाळा घ्यायला गेलेल्या मुकर्रब खानाला त्या स्थळाच्या जमीनदाराला कैद करायला लगेच पत्र लिहितो. त्याला लिही की त्या जमीनदारावर तात्काळ हल्ला कर. जेव्हा तो गर्विष्ठ जमीनदार रायरी होऊन खेळण्याला बारगींशी झगडा करायला गेलेला आहे, बहुतेक करून खान त्या जमीनदाराला पकडेल. मुसलमानांची छळवणूक करणाऱ्या त्या दुराचार्याचा बदला घेईल. या पत्रामधील जमीनदार म्हणजे शंभूराजे आणि बारगी म्हणजे शिर्के खुद्द. aurangzeb चे हे पत्र आपल्याला सांगते की शंभूराजे रायगडावरून विशाळगडाकडे गेलेले आहेत. ही बातमी थेट aurangzeb आपर्यंत सुद्धा पोहोचली होती. आता पुढचे वर्णन हे आहे. aurangzeb आच्या पदरच्या खापी खान यांनी लिहिलेल्या मुंतखब उल नुबाब या पुस्तकातील हे वर्णन सारांश रूपाने असे आहे. संभाजीचा पाडाव करण्यासाठी शेख निजाम हैदराबादी उर्फ मुकर्रब खान यास पाठविण्यात आले. त्याने कोल्हापूरजवळच्या पन्हाळ्याला वेढा घातला. म्हणजे मराठ्यांच्या हालचाली समजाव्यात म्हणून त्याने विजेसारखे चपळ आणि खरे बोलणारे हेर सर्व दिशांना पाठवले. दृश्य संभाजीचा छडा लावण्याची विशेष कामगिरी मुकर्रब खानाने आपल्या हेरांकडे सोपवली होती. योगायोगाने असा की तो दृश्य म्हणजे शंभूराजे आपल्या रायरीच्या स्थानावरून निघून खेळण्याला पोचला. तिथे त्याने रसद वगैरेचा बंदोबस्त केला आणि खातरजमा झाल्यावर तो परत फिरला. तो संगमेश्वर येथे आला. संभाजी हा गाफील असून विलास व क्रीडा यामध्ये मग्न आहे अशी बातमी हेरांनी मुकर्रब खानाला कळवली. मुकर्रब खान लगेच निघाला आणि संगमेश्वरला पोचला. आता आपण तिसरा पुरावा पाहूयात. aurangzeb आच्या सैन्यातील एक अधिकारी असलेला भीमसेन सक्सेना तारीख ईद दिलकशा या पुस्तकात म्हणतो, बादशाह औरंगाबाद होऊन गुलबर्गा मार्गे विजापूरला आला. खान ई जमान हैदराबादी याला पन्हाळगडाजवळच्या कोल्हापूरचा फौजदार म्हणून पाठवण्यात आले होते. खान ई जमानच्या हिरांनी त्याच्याकडे बातमी आणली, संभा त्याच्या ताब्यातील खेळणा किल्ल्याजवळ खाली कोकणात राहिला आहे. खानाने ताबडतोब स्वारी केली आणि तो दुसऱ्या दिवशी सकाळी त्यांच्यावर म्हणजे शंभूराजांवर चालून आला. आता पुढच्या पुराव्यातील वर्णन विजापूरच्या आदिलशाहीचा इतिहास सांगणाऱ्या बसातीन उस सलातीन या ग्रंथात पुढील वर्णने आहेत. संभाजी हाती लागला नव्हता तोच एकाएकी संभाजी खबर शेख निजाम याला समजली तेव्हा शेख निजाम 4-5 हजार स्वारांनिशी दौड करून कोणास कळू न देता संभाजीवर म्हणजे संभाजीपर्यंत जाऊन खानाने ताबडतोब स्वारी केली आणि तो दुसऱ्या दिवशी सकाळी त्यांच्यावर म्हणजे शंभूराजांवर चालून आला. आता पुढच्या पुराव्यातील वर्णन विजापूरच्या आदिलशाहीचा इतिहास सांगणाऱ्या बसातीन उस सलातीन या ग्रंथात पुढील वर्णने आहेत. संभाजी हाती लागला नव्हता तोच एकाएकी संभाजी खबर शेख निजाम याला समजली तेव्हा शेख निजाम 4-5 हजार स्वारांनिशी दौड करून कोणास कळू न देता संभाजींवर म्हणजे संभाजीपर्यंत जाऊन पोचला आणि संभाजीसुद्धा लढाईस उभा राहिला. यानंतर त्या काळचे मद्रासचे इंग्रज याबद्दल काय नोंदवतात ते पाहूया. ही नोंद आहे.
दिनांक 27 मार्च 1689ची ही नोंद आहे. दक्षिणेतील बातमी कशी आहे की संभाजी त्याच्या जवळच्या लोकांच्या विश्वासघातामुळे मुघल फौजांनी हस्तगत केले, म्हणजे पकडून नेला. आता मध्येच एक बाब सांगतो. वर्ण नेहमी सांगितली त्यातील शब्द त्या त्या लेखांचे आहेत, माझे नाही. त्यामुळे मला तुम्ही शंभूराजांचे नाव नीट घ्या वगैरे सल्ले कमेंटमध्ये कृपया देऊ नये. तर मंडळी, आत्तापर्यंत आपण एकूण 6 पुरावे पाहिले. उरलेले जे पुरावे किंवा वर्णने आहेत त्याचा शिर्केशी काहीच संबंध नाही, तरी तुमच्या माहितीकरता ते थोडक्यात सांगतो. पुस्तकाचा लेखक ईश्वरदास नागर, जो aurangzeb आच्या पदरी होता, तो शंभूराजांना कवी कलशाने पकडून दिले असे सांगतो. मनुची हा युरोपियन प्रवासी स्टोरी मोगोर उर्फ असे होते. मोगल या पुस्तकात कवी कलशानेच शंभूराजांना पकडून दिले असे लिहितो. आणखी एक पुरावा म्हणजे यावेळी पॉंडिचेरीला असलेला फ्रेंच गव्हर्नर फ्रान्सिस मार्टिन असे लिहितो की काही प्रमुख ब्राह्मणांनी संभाजीराजांविरुद्ध कट करून मुघल अधिकाऱ्यांशी संगनमत करून संभाजीराजांना मुघलांच्या सैन्याकडून कैद करविले. मराठ्यांच्या बाजूची त्या प्रसंगाची जी वर्णने आहेत ती वर्णने घेऊया. यामध्ये सर्वात जास्त महत्त्वाचे आणि विश्वसनीय आहे ती म्हणजे जेदी शिकावली. या शिकावलीमधील याबाबतची पहिली नोंद 1688 सालच्या ऑक्टोबर नोव्हेंबरमधील आहे आणि ती अशी आहे. शके 1610 कार्तिक मासी कवी कलश याजवरी शिर्के पारखे झाले. कलश पलोन खेळण्यावर गेला. तेच मासी संभाजीराजे रायगडाहून कलशाचे मदतनीस झाले. समागमे स्वारी सिरकियासी युद्ध करून त्यास पलून खेळण्यास आले. यात शिवकालीनमधील दुसरी नोंद फार महत्त्वाची आहे. ही नोंद आहे 1 फेब्रुवारी 1689 या दिनांकाची. यात आहे माघ वैद्य 7 शुक्रवासरी संभाजीराजे व कवी कलश रायगडास जावयास संगमेश्वरास आले. संगमेश्वरास आले असता शेख निजाम दौड करून घेऊन उभयतास जिवंतच धरून नेले. वरकड लोक रायगडास गेले. आता याचा सारांश असा, 1688 सालच्या ऑक्टोबर नोव्हेंबरमध्ये कवी कलश आणि शिर्के यांच्यात वितुष्ट आले आणि किंवा झगडा झाला. कवी कलश पळून विशाळगडावर गेले. हे कळताच शंभूराजांनी शिर्क्यांशी लढाई करून त्यांचा पराभव करून त्यांना पळवून लावले आणि नंतर ते विशाळगडावर आले. यानंतर जवळपास 2.5 महिन्यांनी 1 फेब्रुवारी 1689 रोजी संभाजीराजा आणि कवी कलश संगमेश्वरला असताना शेख निजाम चाल करून आला आणि त्याने राजा आणि कलश जिवंत धरून नेले. यातील पहिल्या नोंदणीमध्ये शिर्क्यांचा संबंध असल्यामुळे ती महत्त्वाची आहे, पण आधी पाहिलेले 6 पुरावे आणि जेधे शकावलीतील नोंदणी हे सर्वच पुरावे समकालीन असल्याने सर्वाधिक महत्त्वाचे आहे. यानंतर आता आणखी एक महत्त्वाच्या मुद्द्याकडे वळूया. शिर्के मोगलांच्या चाकरीत तो मुद्दा आणि याबाबत समकालीन पुरावे काय सांगतात ते आता पाहूया. मासेरे अलमगिरीमध्ये ऑक्टोबर 1682 सालची एक नोंद आहे. ती अशी: कान्होजी दख्खनी याने बादशहाची भेट घेतली, त्याला 5000 आणि तितकेच म्हणजे 5000 स्वार अशी मनसब देण्यात आली. यावेळी aurangzeb औरंगाबादला होता. त्या नोंदणीमध्ये खरे तर कान्होजी दख्खनी असे म्हटलेले आहे, येथे कान्होजी शिर्के असे म्हटलेले नाही. पण मोगल दरबाराच्या अखबारात 20 ऑगस्ट 1700 या तारखेच्या नोंदीत खान नुसरत जंग उर्फ जुल्फिकार खान याच्या फौजेत कान्होजी कंसात शिर्के तैनात होता असे म्हटले आहे. म्हणजे 1682 औरंगजेबाला सामील झालेला कान्होजी दखनी हे कान्होजी शिर्के होते असा अर्थ लावता येतो. आणि अकबराचे संपादक कैलासवासी सेतू माधवराव पगडी, कैलासवासी सेतू माधवराव पगडी यांनी तो तसाच लावलेला आहे. थोडक्यात हे कान्होजी शिर्के 1682 मोगलांना सामील झाले होते. आता गणोजी शिर्के औरंगजेबाला कधी कधी सामील झाले हा एक महत्त्वाचा प्रश्न आहे आणि याचे उत्तर आपल्याला मोगल दरबाराच्या अकबरातच मिळते. 10 मार्च 1701 या तारखेची अखबारातील ही नोंद अशी आहे, जणू शिर्के कंसात गणोजी शिर्के याला जात 5000 व स्वार 1000 अशी मनसब होती. तिच्यामध्ये 200 स्वारांची भर घालण्यात आली. ही नोंद 1701 सालची म्हणजे शंभूराजांच्या कैदेच्या घटनेनंतर 12 वर्षानंतरची आहे आणि त्यावेळी म्हणजे 1701 गणोजी शिर्के हे मोगलांच्यात होते. मोगलांना नक्की कधी सामील झाले याचा पुरावा खूप शोधूनही मला अजून सापडलेला नाही. 1701च्या काही दिवस अगोदर किंवा काही विशेष अगोदर सुद्धा मोगलांना सामील झालेले असू शकतात. मंडळी, आपली ही पुराव्याची यादी आणि त्यातील वर्णने इथे संपली. आता या सर्व पुराव्यांच्या मधून कान्होजी आणि गणोजी यांच्याबाबत काय समोर येते ते पाहूया. पहिली बाब म्हणजे शेख निजाम कोल्हापुराहून संगमेश्वरला शंभूराजे यांना पकडायला निघाला तेव्हा त्यांच्या सैन्यात कान्होजी शिर्के किंवा गणोजी शिर्के किंवा दोघेही होते याचा पुरावा नाही. शंभूराजे संगमेश्वरला असल्याची बातमी गणोजी कान्होजींनी शेख निजामला दिली असा पुरावा नाही. तसेच शेख निजामला संगमेश्वरपर्यंतची वाट गणोजी शिर्के, कान्होजी शिर्के किंवा त्यांच्यापैकी एकाने दाखवली किंवा त्या वाटेने नेले याबाबत एक शब्दसुद्धा कोणत्याच पुराव्यात नाही. तर तसेच शंभूराजांना पकडून दिल्यामुळेच औरंगजेबाने कान्होजी शिर्के आणि गणोजी शिर्के यांना मनसबदारी दिली असा एकही पुरावा आजच्या घडीला उपलब्ध नाही. जर कोणाकडे तसा ठाम पुरावा असेल तर तो त्याने जरूर जाहीर करावा, कारण सर्वात जास्त महत्त्व याच पुराव्याला असणार आहे. पण जोपर्यंत तसा पुरावा समोर येत नाही तोपर्यंत गणोजी शिर्के आणि कान्होजी शिर्के यांना दोषी ठरवणे आणि शिर्केंवर अन्याय करण्यासारखे म्हणजे कोणताही ठाम पुरावा नसताना त्यांच्यावर गद्दारीचा शिक्का मारण्यासारखे ठरेल. आणखीन काही मुद्दे सुद्धा यात महत्त्वाचे आहेत. पहिला म्हणजे शंभूराजे असतानाच स्वराज्याची बाजू सोडून मोगलांना सामील झालेले 1600 फितुरांची म्हणजेच गद्दारांची नावे शिवपुत्र संभाजी या कमल गोखले यांनी लिहिलेल्या पुस्तकात दिली आहेत. शंभूराजांच्या मृत्यूनंतर मराठ्यांचे महाराष्ट्रातील संपूर्ण स्वराज्य aurangzeb आच्या अंमलाखाली गेले. तेथून पुढे तर aurangzeb आला सामील होणाऱ्यांची संख्या फार मोठ्या प्रमाणात वाढली. अशा व्यक्तींच्या नावांची मोगल दरबाराच्या अकबराची पाने भरलेली आहेत. त्यामुळे 1701 म्हणजे शंभूराजांना कैदेच्या घटनेनंतर 12 वर्षांनी गणोजी शिर्के हे मोगलांकडे असणे ही काही फार आश्चर्याची बाब नाही. दुसरा मुद्दा म्हणजे 1688 सालच्या नोव्हेंबरमध्ये शंभूराजांनी शिर्केवर हल्ला करून त्यांना पराभूत केल्यानंतर फक्त 2-2.5 महिन्यांनी शंभूराजे पकडले जाण्याची घटना घडली. यामुळे गणोजी शिर्केवर संशय घेतला जाणे साहजिकच आहे. पण सध्या उपलब्ध असलेला कोणताच पुरावा हा संशय सिद्ध करू शकत नाही. त्यामुळे शंभूराजांच्या कैदेमागे गणोजींचा हात होता आणि गणोजींनी गद्दारी केली असा तो प्रचार होत आहे, तो पूर्णपणे खोटा ठरतो. तिसरा मुद्दा म्हणजे एखादी कादंबरी कितीही मनाची पकड घेणारी असली, अगदी एखाद्या जगप्रसिद्ध लेखकाने जरी ती लिहिलेली असली तरी तिच्यात जे लिहिले असते ते सर्व खरे असते असे मानणे म्हणजे स्वतःच स्वतःची जाणून बुजून फसवणूक केल्यासारखे असते. सध्या या चित्रपटाच्या प्रभावाखाली असलेल्या अनेकांना या भागात मी जे काही सांगितले ते अजिबात पटणार नाही. पण एखाद्याला आवडेल पटेल तोच इतिहास असतो असे नसते. इतिहासाला कुठल्याही व्यक्तीच्या आवडीनिवडीशी काहीही देणे घेणे नसते. इतिहास त्याच्या जागी जसा असतो तसाच कायम राहतो. तर मंडळी, या भागातील ही माहिती कशी वाटली ते कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.